अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराजांची पुण्यतिथी 26 एप्रिल 2025 वार शनिवार या दिवशी येत आहे. या काळात सर्वजण भक्ती सेवा करणार आहेत. पुण्यतिथीनिमित्त 7 दिवसांचे गुरुचरित्र पारायण देखील करण्याचा शुभयोग आपल्याला भेटणार आहे. 20 एप्रिल ते 26 एप्रिल ह्या दरम्यान केंद्रात मठामध्ये गुरुचरित्र पारायण होणार आहे. घरच्या घरी हे गुरुचरित्राचे पारायण 7 दिवस कसे करायचे हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी कोणत्या पद्धतीने हे पारायण करायचे शेवटीपर्यंत बघाल तर ते तुम्हाला नक्की समजेल. पारायणाची सुरुवात ही 20 एप्रिल रोजी करायची आहे, जेणेकरून गुरुचरित्र पारायणाची समाप्ती ही महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी होईल. पारायण करण्याची तारीख ही 20 तारखेला सुरुवात करायची आहे, म्हणजे पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. तर हा संकल्प कशा पद्धतीने करायचा, कशी त्याची संकल्पनाची पूजा करायची याबद्दल आपण थोडी माहिती घेऊ. संकल्प करण्याच्या दिवशी आपण देवाच्या समोर म्हणजे 20 तारखेला आसन घेऊन देवासमोर बसायचे. त्यावेळेस आपण आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे पाणी घ्यायचे. त्या पाण्यामध्ये हळद आणि कुंकू टाकून घ्यायचे. मग थोडी अक्षदा त्या पाण्यामध्ये टाकायची. त्यानंतर एक फूल टाकायचे. हे सगळे झाल्यानंतर आपले स्वतःचे नाव काय आहे ते बोलायचे व आपले जे गोत्र आहे ते कोणते गोत्र आहे ते पण आपण सांगायचे. त्यानंतर तुम्ही हा संकल्प का करत आहे, कोणती इच्छा आहे तुमच्यासाठी, कोणत्या इच्छा पूर्ण व्हायच्या आहेत, तुमच्या काय ज्या काही मनोकामना आहेत त्या आपण बोलायच्या. जसे की काही जणांच्या इच्छा असतात की बाबा आपले घर व्हावे, पुत्रप्राप्ती असेल, गाडी हवी असेल, जी काही तुमची मनोकामना असेल ती तुम्ही बोलायची. आणि 7 दिवसाचे हे गुरुचरित्र पारायण करायचे. त्यावेळेस बोलताना आपण हेही बोलायचे की मी माझी ही इच्छा पूर्ण मनोकामना पूर्ण होण्यासाठी करत आहे आणि हा संकल्प माझ्या हातून तुम्ही महाराज घडवून घ्यावा. त्यासोबतच तुम्ही महाराजांना सांगा की माझ्यावरती, माझ्या कुटुंबावर तुमचा आशीर्वाद हा कायम असू द्या, अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या हातातील हे जल आहे, जे पाणी आहे ते एका तामणामध्ये काढायचे किंवा ताटामध्ये सोडायचे. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपण संकल्प करायचा आहे. त्यानंतर जी पूजा मांडायची आहे ती पूजा कशी मांडायची, तर पूजा मांडणी करण्यासाठी एक चौरंग घ्यायचा आहे. तो चौरंग स्वच्छ पुसून, स्वच्छ धुवून, स्वच्छ करून ठेवायचा. त्यावरती पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करायचे. पिवळ्या रंगाचे वस्त्र आहे ते त्या चौरंगावरती टाकून घ्यायचे. त्यावरती महाराजांचा फोटो ठेवायचा. जर मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची. त्यानंतर पूजा करून घ्यायची मूर्तीची.
तर आपल्या घरात जो दिवा आहे तो दिवा 7 दिवस अखंड दिवा ठेवता आला तर अतिशय उत्तम आहे. जर 7 दिवस अखंड दिवा ठेवता आला नाही, जर ते शक्य होत नसेल तर जोपर्यंत आपण रोज वाचन करणार आहोत तेवढ्या वेळेपुरता तरी दिवा हा आपल्या लावून राहायला हवा, एवढी काळजी आपण घ्यायची आहे. जर कोणाच्या घरात पूजा मांडणीसाठी मोठे घर नाही किंवा जागा नसेल किंवा घरात लहान मुले असतील त्यामुळे पूजा मांडणी करणे शक्य होत नसेल, अशावेळी तुम्ही तुमच्या देवघरात देवांसमोर बसून हे पारायण करू शकता. 7 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. या दिवसामध्ये तुम्हाला नॉनव्हेज अजिबात खायचे नाही, परअन्न खायचे नाही. 7 दिवस सात्विक अन्न खायचे आहे. आपल्याला स्वतःच्या घरचे अन्न खायचे आहे. 7 दिवसाच्या पारायणामध्ये पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचून घ्यायचे. मन शांत ठेवून स्वामींसमोर बसून 1 ते 9 अध्याय वाचायचे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे. तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्यायाचे पठण करायचे. हे पठण झाल्यानंतर चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्यायाचे पठण करून घ्यायचे. अशा रीतीने पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय हे वाचून घ्यायचे आणि सहाव्या दिवशी आपल्याला 39 ते 43 अध्यायाचे वाचन करायचे आहे. व जो शेवटचा दिवस राहतो म्हणजे सातवा दिवस, या दिवशी आपल्याला 44 ते 53 अध्यायाचे पठण करायचे. अशा रीतीने 7 दिवसांमध्ये हे जे जे सांगितले ते ते अध्याय पठण करून घ्यायचे. अशा रीतीने गुरुचरित्र पारायणाची समाप्ती करायची. पारायण समाप्तीच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक करायचा. जर पुरणाचा स्वयंपाक करणे शक्य होत नसेल तर वरण भात भाजी, घेवड्याच्या शेंगाची भाजी आवर्जून करायची आणि पोळी करायची. जर पोळी करणे नसेल पॉसिबल तर चपाती वगैरे करायची. त्यासोबतच गोड पदार्थ बनवायचा. असे आपण 3 नैवेद्य दाखवायचे. त्यानंतर देवतांची आरती करायची. सुरुवातीला गणपतीची आरती करून घ्यायची. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची. ही आरती झाल्यानंतर महादेवाची आरती करायची. मग कुलदेवीची व कुलदैवताची अशी 5 आरत्या आपल्याला करून घ्यायच्या. आरती झाल्यानंतर घरातील सर्वांनी अन्नग्रहण करायचे. जो काही नैवेद्य दाखवलेला आहे तो घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आणि थोडा नैवेद्य हा गायीसाठी ठेवायचा आणि तो नैवेद्य गायीला खाऊ घालायचा. 7 दिवस जे आपण वाचन करणार आहोत ती वेळ एकच ठेवावी, म्हणजे एका टायमिंगलाच तो वाचावा. जर कामामधून जर पॉसिबल होत नसेल तर वेगवेगळ्या वेळेमध्ये केले तरी चालेल, पण जे अध्याय आपण सांगितले आहे तो ते अध्याय त्या त्या दिवशी आपण पठण करायचे.
शक्यतो दुपारच्या टायमिंगमध्ये ह्याचे वाचन करायचे नाही. 12 ते 12:30च्या टायमिंगमध्ये हे अध्याय वाचायचे नाहीत. ह्या वेळेमध्ये दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते, त्यामुळे ह्या काळात 12 ते 12:30च्या वेळामध्ये कोणतेही अध्याय वाचायचे नाहीत. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठून वाचन केले तर उत्तमच असते किंवा संध्याकाळच्या टायमिंगला देखील करू शकता. अशा रीतीने पुण्यतिथीपर्यंत म्हणजे 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत हे गुरुचरित्र पारायण करून घ्यायचे. याचे खूप श्रेष्ठ फळ हे स्वामी महाराज आपल्याला देतील. ज्या काही संकटांचा सामना आपण करत आहोत, जे काही प्रत्येकाला काही ना काहीतरी संकटे असतात, ती सर्व संकटे ह्या गुरुचरित्र पारायणामुळे नाहीशी होतात आणि स्वामी आपले जे काही मागणे आहेत, ज्या काही मनोकामना आहेत त्या स्वामी नक्कीच पूर्ण करतात. एवढा विश्वास आपण ठेवून स्वामींची हे गुरुचरित्र पारायण करून घ्यायचे आहे. हे पारायण झाल्यानंतर म्हणजे ज्या त्या दिवशी हे पारायण आपण करतो त्या दिवशी न चुकता 11 माळी जप हा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्राचा किंवा मग श्री स्वामी समर्थ असा हा जप आपल्याला 11 माळी जप दररोज करायचा आहे. माळ जप करताना मन प्रसन्न ठेवायचे आहे. मनात कोणताही वाईट विचार आणायचा नाही. सगळ्यांच्या प्रती मन शुद्ध आणि चांगले ठेवायचे आणि 11 माळी जप पूर्ण करायचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. बेल आयकॉन प्रेस करून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.